गणेशवाडी कागवाड मार्गावरील त्या रस्त्याचे डांबरीकरण नाहीच. गणेशवाडी ते कागवाड महाराष्ट्र कर्नाटक राज्यांना जोडणाऱ्या मार्गावर येथील लक्ष्मी मंदिराच्या काही अंतरावर असणाऱ्या कर्नाटक हद्दीतील रस्ता डांबरीकरण झाला नसल्याने दोन्ही राज्यातील विकास कामाच्या समन्वयाचा अभाव या ठिकाणी दिसत आहे.
येथील कागवाड मार्गावर लक्ष्मी मंदिरपासून काही अंतरावर पाचशे फुटाचा रस्ता कर्नाटक हद्दीत असल्याने महाराष्ट्रातील बांधकाम विभागाने व कर्नाटकातील बांधकाम विभागाने रस्ता कोण करणार या वादातून या रस्त्याचं काम रखडलं आहे. या मार्गावरून कर्नाटकातून महाराष्ट्रात व महाराष्ट्रातून कर्नाटक येणारी अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे. दुचाकी, चारचाकी वाहतुकीचे वर्दळ नेहमीच असते. यामुळे दोन्ही राज्याच्या बांधकाम विभागाने समन्वय साधून रस्ता कोण करायचा हा तोडगा लवकरात लवकर काढावा, अशी मागणी दोन्ही राज्यातील नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, गणेशवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.